गणरायाला समाजजनजागृतीच्या देखाव्यांनी दिला भावपूर्ण निरोप. श्री सिद्धेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोलारा येथे विसर्जन. मिरवणुकीत विविध धार्मिक सामाजिक देखावे ठरले आकर्षण. शिक्षण प्रसारक मंडळ चिखली संचालित कोलारा येथील श्री सिद्धेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. विद्यालयाचे प्राचार्य श्री गणेश नारिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. गणेश विसर्जन मिरवणुकीत विद्यालयातील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी मार्गावरून जात असताना विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक जनजागृतीपर देखावे सादर केले. या देखाव्यामध्ये कुंभमेळा, ऑपरेशन सिंदूर, नवदुर्गा महोत्सव, थोर समाजसेवक, बेटी बचाव बेटी पढाव, दूषित पाण्यामुळे होणारे आजार, आकर्षक लेझिम पथक, गडकिल्ल्यांचे संवर्धन तसेच मराठीला राज्यभाषेचा दर्जा मिळाल्याचे दर्शन असे अनेक प्रभावी विषय सादर करण्यात आले. या देखाव्यांनी उपस्थित प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले व डोळ्यांचे पारणे फेडणारे ठरले. मिरवणुकीदरम्यान स्थानिक सल्लागार श्री गुलाबराव सोळंकी, श्री दामोदर भवर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विद्यालयातील सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी व विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमानंतर विद्यालयाच्या परिसरात विद्यार्थी विद्यार्थिनींना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या संपूर्ण मिरवणुकीने कोलारा नगरीत गणेश विसर्जन सोहळा अधिकच वैभवशाली व उत्साहवर्धक ठरला.
श्री सिद्धेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोलारा ही अतिशय ग्रामीण भागातील शाळा असून शिक्षण प्रसारक मंडळद्वारा चिखली द्वारा संचालित ही शाळा आहे. अतिशय सामाजिक दायित्वाची जाणीव असलेली आमची संस्था त्या दायित्वाचं निर्वहन करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या शाळेमध्ये श्री गणेश उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा केला जातो. विद्यार्थ्याच्या सर्वांगीण उन्नतीसाठी विविध प्रकारचे उपक्रम या दहा दिवसामध्ये राबवले जातात. शेवटच्या दिवशी गणरायाचा निरोप घेताना देशामध्ये घडणाऱ्या विविध ज्या घडामोडी असतात त्या घडामोडी पालकापर्यंत जाव्यात, समाजाचं प्रबोधन व्हावं, समाजाला दिशा मिळावी, समाज प्रबोधन व्हावं या दृष्टिकोनातून विविध विषय घेऊन त्या विषयावर आधारित प्रत्येक वर्गाचा एक एक चित्रदेखावा असतो. यामध्ये यावर्षी आमच्या सर्व शिक्षकांनी विविध प्रकारची मेहनत आणि तर्कशुद्ध पद्धतीने विविध सामाजिक घडामोडीवर आधारित सीन काढण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये आपलं पारंपरिक लेझिम नृत्य असेल, नुकताच उत्तर प्रदेशमध्ये झालेला सिंहस्थ कुंभमेळा असेल, त्याचबरोबर बेटी बचावसारखा देशव्यापी कार्यक्रम असेल, त्याचबरोबर देशाच्या स्वाभिमानाची गोष्ट म्हणजे ऑपरेशन सिंदूर असेल, त्याचबरोबर अशा विविध प्रकारच्या कार्य म्हणजे व्यापक अशा दृष्टिकोन करून त्या आधारावर आमच्या सर्व शिक्षकांनी चित्ररथ सीन विद्यार्थ्यापुढं साजरे केले, गावकऱ्यांसमोर साजरे केले. या सर्व चित्ररथांचं प्रदर्शन गावामधून भव्य मिरवणूक होते आणि या मिरवणुकीमधून जवळपास तीन ठिकाणी पालकांना संबोधून या चित्ररथामागचा सर्व उद्देश सांगितला जातो. या विविध उपक्रमामधून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास, व्यक्तिमत्व घडणं, त्याचबरोबर समाज प्रबोधन अतिशय चांगल्या पद्धतीनं होत असतं. त्यामुळे ह्या अशा गणरायाला निरोप देताना सर्व गावकऱ्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आमच्या या सर्वांचं श्रेय आमची शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव साहेब, त्याचबरोबर सर्वांनी सर्व सल्लागार मंडळी या सर्वांची प्रेरणा आम्हाला मिळत असते. त्यांच्या प्रोत्साहामधूनच अशा प्रकारचे विविध प्रकारचे उपक्रम आम्ही वर्षभर आमच्या शाळेमध्ये राबवित असतो.